पंचशिलेची ऋणीच राहील धरणी सदा, तथागताच्या शुद्ध मताच्या फुलेच वाहील चरणी सदा, फुलेच वाहील चरणी सदा. आपल्या सगळ्यांचे मार्गदाते विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आपणा सगळ्यांचे चोवीस तास प्रेरणा स्रोत परमपूज्य आंबेडकर यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि विश्वशांती बुद्ध विहार लोकार्पण सोहळा अतिशय थाटामाटामध्ये या गावाने जो या ठिकाणी हा सोहळा आयोजित केलेला केलेला आहे, त्या प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपणा सगळ्यांचे परिचित माजी खासदार सुखदेव नंदाजी काळे, विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ प्रेरणास्थान डी एस मोरे सर, माझ्या समवेत आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ गणवटजी, आमच्या शिवसेना पक्षाचे मेहकर तालुक्याचे अध्यक्ष लिंबाभाऊ पांडव, या ठिकाणी एक उमदं नेतृत्व उभरतंय बहुजन समाजाला घेऊन जाणार असे आमचे विठ्ठलराव चव्हाण, आणखी दुसरं नेतृत्व बहुजन समाजाचं फुले शाहू आंबेडकरांची चळवळ घेऊन पुढे ते ते म्हणजे प्रवीणजी गीते, जे मुंबईत राहूनही आपल्या गावाशी नाळ ठेवून तसे आमचे मित्र प्राचार्य doctor Dayanandji Ingale sir, Pathan sir, आमचे जुने मित्र वाशिमचे जुमडे सर आणि या गावचे जावई साडूभाऊ एकत्र बसले. या ठिकाणी अतिशय चांगला वाद्यवृंद आहे. आमचे मित्र बेंजोवादक आपले नाव विसरलो, प्रभू डोके यांचा संच आहे. खरं तर मला माझी इच्छा होती त्यांचं गाणं ऐकावं, पण आता तुम्ही मला उभं केलं.
अतिशय चांगला मी त्याचं हे ऐकत असतो, धून पण ऐकतो. रामदास कहाळे, आपले गुंडाभाई, सर्व बहुतेक सगळे ओळखीचे सगळे उपस्थित बंधूनो भगिनी, वर्दडी गावात मी एकदा दुधाच्या कामासाठी आलो होतो, दुधाचा गाईचा देण्यासाठी आलो होतो. एक वेडा अधिकारी म्हणून मी त्यावेळेस होतो. मंत्रालयात असलेला अधिकारी पण दुधाचा कॅन घेऊन फिरत होतो. रामदास काळेने लिहिलं होतं. म्हणजे समाजाशी नाळ ठेवून मी होतो. त्यावेळेस मी वर्दडीला आलो होतो, पण आता रस्ताच मला कळत नव्हता. आज योग आला, वर्दडीला भेट दिली आणि वर्दडी या ठिकाणी अतिशय चांगलं, सुंदर, देखणं, सुबक, मोहक असं तुम्ही बुद्ध विहार बांधलं आणि त्या बुद्ध विहाराच्या ठिकाणी वरती आपल्या अस्मितेचं प्रतीक, आपला श्वासोश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अतिशय देखणी मूर्ती तुम्ही या ठिकाणी आज त्या ठिकाणी ठेवली, प्रस्थापित केली. त्याबद्दल मी तुमचं गावकऱ्यांचं अभिनंदन करतो. याचं कारण तुम्ही शासनाकडून निधी मागितला नाही, तर तुम्ही स्वखर्चाने ही मूर्ती उभी केली, त्याबद्दल विशेष अभिनंदन. कारण तुम्ही बघितलं असेल, अनेक लोक आपल्यापेक्षा श्रीमंत आहेत, खूप पैसेवाले आहेत, गाड्या, घोडे, माड्या, बंगले सगळे आहेत, परंतु त्यांच्याकडं बाबासाहेबांसारखी इस्टेट नाही. आणि महाराष्ट्रामध्येच काय, देशामध्ये बाबासाहेबांचे एवढे चांगले पुतळे जगात दुसरीकडे कुठेच नाहीत, ते आपल्या समाजानेच बांधलेले आहेत. कारण बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांची जीवनाची दिशा आहे, ऊर्जित अवस्था आहे, चोवीस तास आपल्याला प्रेरणा देत असलेलं हे केंद्र आहे. बाबासाहेबांनी आपल्याला तथागताच्या चरणावरती नेऊन ठेवलेलं आहे. आज आपण बघतो आहोत, भारत आणि पाकिस्तानचं युद्ध पेटलेलं आहे, पेटण्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि कोणत्याही क्षणी हा भडका पडू शकतो, जग हे युद्धाच्या खाईमध्ये जाऊ शकतो. परंतु जगाची जगामध्ये जर युद्ध करायचं नसेल तर काय पाहिजे? बुद्ध पाहिजे. आणि बुद्ध हा अहिंसा, शांती आणि समतेचा प्रतीक आहे, शांतीचं प्रतीक आहे, अहिंसेचं प्रतीक आहे, समतेचं प्रतीक आहे. तथागत बुद्धाने या देशाला पहिल्यांदा समता दिलेली आहे. या देशामध्ये समता नव्हती. जरी समता दिली असेल तर समतेचा मार्गदाता पहिले तथागत आहे. करुणेचा सागर जर कोण असेल तर तथागत आहेत. आणि त्या तथागताचा धम्म जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर वेडे नव्हते. गोरगरीब, पददलित, पडलेल्या माणसाला त्यांनी बौद्धाचा धम्म देत असताना विचार केला होता.
आज नाही तर उद्या कधीतरी हा समाज खडबडून जागा होईल, स्वतःची अस्तित्व त्याला कळेल आणि पुढे जाण्याचा मार्ग तो शोधेल. तथागतांनी सांगितलेलं आहे, अत दीप भव, स्वतः स्वतःचा प्रकाश दीप हो, स्वतःचा मार्ग स्वतः शोधा. या देशामध्ये अनेक नौटंक्या झाल्या, कर्मकांड झाले, देवदेवतांच्या नावावरती समाजाची पिळवणूक झाली आणि एक मोठा समाज, वन थर्ड, ज्याला एक तृतीयांश जो समाज आहे तो समाजाला यांनी नरक यातनेमध्ये ठेवलेलं होतं. ही भारताची संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये हा एक तृतीयांश असलेला समाज भरडला गेलाय. त्या समाजाला बाहेर काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि त्यांनी तथागताची पुनर्स्थापना, बुद्ध धर्माची पुनर्स्थापना या देशामध्ये केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांना आपण सगळेजण मानतो, त्यांचा विचार करतो, संविधानावर बोलतो. आज देशाची परिस्थिती मोठी बिकट आहे. देशाला संविधान, देश, आपल्या देशाची जी काही व्यवस्था आहे ती संविधानावर चालण्याची आवश्यकता आहे. आता पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, आपला जो देश आहे तो प्रगती करतोय, करत नाही अशातला भाग नाही, परंतु संविधानाची अंमलबजावणी जर आणखी चांगली झाली असती तर आज या देशामधली जी काही विषमता आहे ती राहिली नसती. आणि म्हणून कॉन्स्टिट्यूशन आहे, त्याचे प्रोव्हिजन्स आहेत, समता आहे, स्वातंत्र्य आहे आणि बंधुभाव आहे. एकीकडे स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु आप-, आपसामध्ये जर बंधुभाव नसेल तर त्या स्वातंत्र्याला अर्थ नाही. स्वातंत्र्य आहे तुम्हाला, पण ह्या जातीचा आणि त्या जातीमध्ये बंधुभावच नाहीये. ही जात आणि ती जात एकमेकांना शत्रू राष्ट्रासारखी जर बघत असेल, एकमेकाला शत्रूसारखी जर त्या समाजातली माणसं आणि या समाजातली माणसं एकमेकांना जर शत्रू समजत असतील तर तिथे स्वातंत्र्य देऊनही फायदा नाही. असं राष्ट्र, असा समाज एक राहत नाही. आणि म्हणून सगळ्या जाती जातीमध्ये आपला देश सगळ्या जातींचा आहे, धर्माचा आहे, प्रांताचा आहे, भेदाचा आहे, लिंग असलेल्या वेगळ्या स्त्री आहे, पुरुषांचा आहे, अलग आहोत परंतु एक आहोत. हे सगळ्यांना एक ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी स्वातंत्र्य पाहिजे, त्याचबरोबर बंधुभाव पाहिजे, एकमेकाबद्दल बंधुत्वाची भावना निर्माण झाली पाहिजे, करुणेची भावना निर्माण झाली पाहिजे, तो आणि आम्ही एक आहोत अशी भावना निर्माण झाली पाहिजे. परंतु ती भावना अजूनही निर्माण होत नाही. त्या जातीच्या एखाद्या घरी जर काय झालं तर इकडल्या दुसऱ्या जातीचा माणूस जात नाही, कुंभाराच्या घरी जर काय झालं तर सोनाराचा माणूस जात नाही, मराठ्यांच्या घरी काय झालं तर माळ्याचा माणूस त्या ठिकाणी काही त्याचा दखल अंदाजे देत नाही, बौद्धामध्ये काय झालं तर मातंग बघत नाही, चर्मकार बघत नाही. म्हणजे बंधुत्व आहे का आपल्यामध्ये? भातृभाव आहे का? हा भातृभाव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्वातंत्र्याला अर्थ नाही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे, समता, न्याय, न्याय कशाचा? राजकीय, सामाजिक आणि आर्थिक स्वरूपाचा न्याय पाहिजे आम्हाला. सामाजिक न्याय पाहिजे, राजकीय न्याय पाहिजे, आर्थिक न्याय पाहिजे. आणि आर्थिक न्याय हा सगळ्यात महत्वाचा आहे. आर्थिक न्याय म्हणजे सगळ्यांना समान संधी. इथे टाटा असतील, बिर्ला असतील, अदानी असेल, अंबानी असेल, यांना मोठं होता येतं, यांना संपत्ती कमावता येते. एकीकडं चार पाच टक्के लोकांकडे देशाची संपत्ती आहे, परंतु पंच्याण्णव टक्के लोक अक्षरशः गरिबीने, भुकेने तडफडतायत. अंबानी सारखं मोठं होण्यासाठीची समता, समतेची संधी आम्हाला मिळाली पाहिजे, आर्थिक संधी मिळाली पाहिजे. ती संधी मिळवण्याचं त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी टाकलेलं आहे. राजकीय राजकीय समता पाहिजे, राजकीय न्याय पाहिजे, आर्थिक न्याय पाहिजे, सामाजिक न्याय पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीची संकल्पना ही समता, स्वातंत्र्य आणि बंधुभावावर आधारित आहे. परंतु भारतामध्ये ही जी काही ती त्रिसूत्रीची प्रस्थापना अद्यापही झालेली नाही. धर्माच्या नावावर, जातीच्या नावावरती, कुठल्या तरी कारणावरती नीळ पाहिजे का गुलाल पाहिजे असा फुगणारा कार्यक्रम लोक करतात आणि माणसांना माणूस म्हणून जगू देत नाही. तुम्हाला माहिती आहे, मेहकर मधून मी निवडून आलेलो आहे, मी इथलाच आहे, या भूमीतला. तिकडे हेच चाललं होतं, नीळ पाहिजे का गुलाल पाहिजे. आणि मग लोक साहजिकच याच्यामध्ये बंधुभाव नव्हता ना, बंधुभावच नाही, एकमेकाला चांगलं म्हणायचंच नाही. तो त्यांचा, हा आमचा, हा आमचा आणि तुमचा, हा जो विषय या समाजाने, या विषयामुळे समाजाचा घात झालेला आहे, आपल्या देशाची, समाजाची अधोगती झालेली आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आता रणशिंग फुंकलं पाहिजे. प्रवीण गीते, विठ्ठलराव चव्हाण, तुम्हाला सांगतो मी, आता शांत बसू नका. आता नव्या नव्या विचाराचं वारं आपल्याला या ठिकाणी सुरू करावं लागणार आहे, मुद्दा म्हणून ते सोडावं लागणार आहे. या ठिकाणी जे काही भेदाभेद आहे, जातीभेद आहे, जे उच्च नीचतेचा जो विषय अजूनही आहे, आर्थिक समतेचे जे काही अडसर आहेत, त्या सगळ्यांना आपल्याला ठोकरत पुढे जावं लागणार आहे. ती मोठी एक वेगळी चळवळ आपल्याला हाती घ्यावं लागणार आहे. आणि हे काम फक्त बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायीच ठामपणे करू शकतील, दुसरं कोणाच्याही मनगटामध्ये ती ताकद नाही आणि हिंमत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टीवरती, त्यांच्या विचारावरती हा जर देश न्यायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पुढाकार घ्यावा लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेणारी जी माणसं आहेत त्यांची मोजून मोजून आता आपल्याला निवड करावी लागणार आहे, टीम बांधावी लागणार आहे. आणि हे जे काही ही जी मंडळी आहे सगळी म्हणजे फितूर झालेली, त्याच्यानंतर गद्दारी करणारी माणसं, पैशासाठी विकणारी माणसं, तुम्हाला सांगतो पैशानी माणसं मोठी होत नाहीत, विचाराने माणसं मोठी होतात. बाबासाहेब आंबेडकरांची माणसं गरीब असली तरी चालतील, विचारावरती ठाम आहे, चळवळीवर ठाम आहे. आणि आज या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, जर कुठला एखादा समाज जर विचारावर ठाम असेल, पैशावरती तो फुलत नाही, तर तो समाज आहे फुले शाहू आंबेडकरी समाज. आणि म्हणून आपल्याला बाबासाहेबांच्या, महात्मा फुलेंच्या, शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणारी माणसं आहेत, ती निवडून निवडून एकत्र करावं लागेल, टीम बांधावं लागेल आणि सगळ्या प्रकारची समता जी मी आता त्याचं जास्त बोलत नाही, यासाठी आपल्याला यापुढे पुढाकार घ्यावा लागणार आहे. आपला जे काही हो जे देशाचं आहे, राज्याचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं आहे आणि आपल्या मतदारसंघाचे विषय आपल्याला इथून सुरुवात करावी लागणार आहे. बंधूंनो, मी इथलाच आहे, मेहकर मधून मी निवडून आलेलो आहे. मी जरी मेहकर मधून निवडून आलो असलो तरी मेहकर, सिंदखेड राजा आणि संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी काम करणार आहे. तुमच्यावर होणारा अन्याय, अत्याचार, आता मला सांगा, हक्काचा माणूस आहे सिद्धार्थ खरात. हा हे काही आमदार आहे, ते काही खिशात ठेवून आमदार की मी फिरवणारा माणूस नाही. हा आमदार जनतेचा आमदार आहे, तुमचा आमदार आहे, इथे बसलेल्या सगळ्यांचा आमदार आहे. आणि मी यांना सांगणार आहे आमदार म्हणजे काय असतो. आतापर्यंत टक्केवारी, कमिशनबाजी, पैसे, धंदा पितोरी, गद्दारी, या गद्दारीला जर सुरुंग लावला नाही तर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद म्हणून घेणार नाही. समाज व्यवस्थेत निर्माण करणं हे आमचं अंतिम ध्येय आहे. स्वतःचा विकास तर करायचाच आहे, आपण स्वतःचं कुटुंब मोठं करण्यासाठी जन्माला आलेलो नाही, तर आपण समाज म्हणून आपल्या समाजाला बांधण्यासाठी आलेलो आहे. आणि आपला समाज बांधत असताना गाव बांधा, देश बांधा, हे सगळं बांधणं बांधकाम करण्याचं काम दुसरे करणार नाही, आपल्याला करावं लागणार आहे. आणि ज्याच्याकडे विचार आहे तोच माणूस हे करणार आहे. म्हणून म्हणतो की बाबासाहेबांचे विचार तुम्ही सगळे ऐकलेले आहेत. या संदर्भात मी आपल्याकडे पुन्हा पुन्हा येत राहील. चांगली चांगली माणसं त्यांच्यावर मी ध्यान ठेवणार आहे, त्यांची मी निवड करणार आहे. माझं मिशन हे काही आमदार म्हणून इथं राहण्यात मला जराही इंटरेस्ट नाही. मला व्यवस्था परिवर्तनाची मोठी चळवळ हाती घ्यावी अशा प्रकारचं स्वप्न घेऊन मी या ठिकाणी निघालेलो आहे. अनुभव आहे, आपण सगळ्यांचं सहकार्य आहे, सपोर्ट आहे, त्यामुळं आपण मला यापुढे सहकार्य कराल. आपण या ठिकाणी जो काही मोठं अतिशय चांगलं काम केलं, खरंच चांगलं काम केलं, कोणी पाच हजार सुद्धा देत नाहीत हो. तुम्ही सगळ्यांनी इतके सगळे पैसे काढले आणि इतकं सुंदर बुद्धविहार बांधलं, शासनाच्या मदतीशिवाय बांधलं, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून मी कौतुक करतो. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे आहेत ते पोहोचवण्याचं, तथागतांचे विचार पोहोचवण्याचं काम असंच आपण सातत्यानं करू. भाजीत भीम आहे, रोटीत भीम आहे, लाखात काय म्हणता कोटीत भीम आहे. भीमा नदीचे पाणी गेले अशा नळाला, त्या गावच्या नळाच्या तोटीत भीम आहे. इतका भीम आपला सर्वदूर पोहोचलेला आहे. तुमचे जे प्रश्न असतील, काही अडचणी असतील, घाबरायचं नाही.
अजिबात दबावात यायचं नाही, बरोबर? आता बिंदास राहा, परंतु जबाबदारीने पण वागा. शिक्षण हा आपला मूलमंत्र आहे. शिक्षण हे आपलं एकमेव आपल्याकडे हत्यार आहे, जे साधन आहे. शिक्षणच आपल्या सगळ्यांचं प्रगती करणार आहे. आणि शिक्षणानेच बघा, इंगळे सर त्या ठिकाणी डॉक्टर झालेले आहेत, असे अनेक माझ्यासारखे सुद्धा अधिकारी झाले आहेत, अनेक या ठिकाणी पुढे जात आहेत. म्हणून शिक्षण आपल्याला सोडायचं नाही, चारित्र्य आपल्याला बिघडायचं नाही. लक्षात घ्या, सिद्धार्थ खरात मोठ्या पदावर होतो, संघर्ष केला, मोठ्या पदावर होतो. मला जर दारू किंवा व्यसन जर लागलं असतं तर मोठमोठ्या ब्रँडचे लोक माझ्याकडे तिथं नेहमी असायचे, परंतु मी व्यसनाधीन झालो नाही, कुठल्याही आमिषाला बळी पडलो नाही, करप्शन मध्ये मी भ्रष्टाचारात अडकलो नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज यांची पुस्तकं, यांचे विचार ऐकत राहिलो आणि ह्या लोकांनीच मला चांगलं ठेवलं, निर्मळ ठेवलं आणि माझ्या ध्येयापासून परावृत्त केलं नाही. गावाकडे काम करत राहिलो. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सगळे सामाजिक चळवळी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी येत राहिलो आणि कार्यक्रम करत राहिलो. आणि म्हणून चांगले विचार ठेवा. चारित्र्य, चारित्र्य आपला दागिना आहे, तो खराब करू नका. आपण तथागत बुद्धाची शिकवण करत मानत असो. चारित्र्य आहे, शील आहे आणि प्रज्ञा आहे, ह्या आपल्या त्रिसूत्री आहेत. आणि बाबासाहेबांचा स्वाभिमान आहे, शिक्षण आहे. ह्या मुद्द्यावरच आपल्याला चालायचं, बाकी दुसरे ढोंगबाजी आपल्याला करायचं नाही. आणि म्हणून शब्दांची पूजा करत नाही मी माणसांचे गीत गातो, शब्दांची पूजा करत नाही मी माणसांचे गीत गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात मी उजेड देतो. असं उजेड देण्याचं, पेरण्याचं काम यापुढे मलाच नव्हे तर इथे बसलेल्या सगळ्यांना करायचं. एक टीम आपण बांधूया, पुढे जाऊया. आपल्या गावाला, वर्दडी गावाला माझ्याकडून जे जे काही सहकार्य लागत असेल ते सगळं सहकार्य देण्यासाठी मी तयार आहे. जर तुम्हाला वर्गणी म्हणून माझ्याकडनं जर काही अपेक्षित असेल तर ती वर्गणी सुद्धा मी या ठिकाणी चांगली वर्गणी जर राहिली असेल तर, झालं असेल तर राहू द्या, राहिली ना का झाली? राहिली काय नेमकं सांगा मला. अच्छा, माझ्याकडनं अपेक्षा नाही, तरी सुद्धा आमदार आहे मी. एकवीस हजार मी माझ्याकडून स्वखर्चाला स्वखुशीनं या ठिकाणी देतो. तुम्ही मला बोलावलात, माझा मान बहुमान ठेवलात आणि या ठिकाणी माझं स्वागत केलं, त्याबद्दल मनापासून आपले सगळ्यांचे सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Hello hello.